नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मी सांगितलेलं होतं की पंचवीस ऑगस्टच्या अगोदर जे आहे ते JOINING येणार आहे आणि त्याच्याप्रमाणे आता मेलसुद्धा येणे सुरू झालेले आहे. ठीक आहे, कालच्या तारखेला मित्रांनो W R D विभागाने ज्युनियर सायंटिस्टच्या काही लोकांना मेल केलेला आहे. मला वाटतं जवळपास तेरा लोकांना त्यांनी मेल केलेले आहे. ठीक आहे, JOINING करता. आणि मी आपल्या telegram चॅनललासुद्धा ही अपडेट टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता, W R D नियुक्ती आदेश यायला सुरुवात झाली आहे. उमेदवारांनी त्यांच्या ईमेलवरला चेक करायचा. ठीक आहे, तुमच्या ईमेलला गेल्यानंतर तुम्हाला जर इनबॉक्समध्ये कोणता मेल दिसत नसेल तर तुम्ही ईमेलमधलं आपलं जे स्पॅम फोल्डर असतं त्या स्पॅम फोल्डरमध्ये जाऊनसुद्धा चेक करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो याच्या अगोदर काही सुधारित याद्यासुद्धा लागलेल्या आहे. त्या सुधारित याद्या कोणत्या लागलेल्या आहेत ते तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. चला जाऊया आपल्या साईटवर, म्हणजे डायरेक्ट होम याच्यावर जाऊया आपण की W R D च्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊया. ठीक आहे, तर W R D official वेबसाईटची लिंक हे telegram चॅनलला मी वारंवार टाकत असतो, आतासुद्धा टाकले. याच्यावर आपण क्लिक करून घेऊया. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. थोडा वेळ वाट बघावी लागणार आहे. तर W R डीची जी JOINING आहे ते सुरू झालेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तुम्हाला वेळोवेळी जे आहे ते मेल चेक करायचे आहे. आपले मेल चेक करण्याकरता तुम्हाला इनबॉक्समध्ये सुद्धा मेल येऊ शकतो. इनबॉक्समध्ये जर तुम्हाला मे मेल मिळालेला नाही तर तुमच्या स्पॅम फोल्डरला तुम्ही जाऊन चेक करू शकता. ठीक आहे, तर आणखी काही भरपूर अपडेट माहिती आपल्याकडे W R डीच्या संदर्भात आहे. भरपूर लोकांचे मेलसुद्धा आहे की काही पोस्टचं जे आहे ते कार्य काय आहे ते सांगा, तर त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. ठीक आहे, तर बघा W R डीची ऑफिशियल वेबसाईट इथे ओपन झालेली आहे. ठीक आहे, मी सोबतच ज्या सर्व लिस्ट आहे तुम्हाला telegram चॅनललासुद्धा टाकून देईल. जवळपास पाच तारखेपासून सुधारित याद्या यायला सुरुवात झालेली होती मित्रांनो. स्क्रोल डाऊन करत आले तर हे बघू शकता इथे. याच्यानंतर मित्रांनो तारीखसुद्धा याच्यात दिलेली आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघू शकता की नागपूर परिमंडळ शुद्धीपत्रक स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक सुधारित शिफारस यादी व प्रत्यक्ष यादी हे पाच तारखेला आलेले होते, म्हणजे पाच तारखेपासून सुधारित याद्या यायला सुरुवात झालेली होती. ठीक आहे, नाशिक परिमंडळाच्या आता दहा तारखेला आलेले आहे. तर याच्यानुसार तुम्ही ज्या कोणी विद्यार्थ्यांनी बघितलं नसेल त्यांनी या साईटवर येऊन आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर येऊन इथे व्ह्यूवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, तर पाच तारखेपासून जवळपास सुधारित याद्या सुरू यायला सुरुवात झालेल्या आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये जर आपण बघितलं मित्रांनो, पी डी एफ ओपन करून त्याच्यामध्ये बघू शकता शुद्धीपत्रक आहे पाच आठ दोन हजार चोवीसचं आणि याच्यामध्ये निवड यादीमध्ये समाविष्ट केलेल्या उमेदवारांची नावे आहेत. ठीक आहे, या ज्या ह्या जो मजकूर आहे वरचा तुम्हाला वाचून घ्यायचा आहे की अधीक्षक अभियंता परिमंडळीय अधिकारी दक्षता पथक नागपूर परिमंडळ जलसंपदा विभाग नागपूर या परिमंडळांतर्गत स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक या पदाची निवडसूची किंवा प्रतीक्षा सूची महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर दिनांक एकवीस सात दोन हजार रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. काही तांत्रिक कारणामुळे व टंकलेखनाच्या त्रुटींमुळे निवड यादीमध्ये प्रतीक्षा यादीमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. म्हणजे सुधारणा यादी एक प्रकारची आहे. ठीक आहे. निवड यादीमध्ये समाविष्ट केलेले उमेदवार आहे, त्याचे उमेदवारांची नावे याच्यात देण्यात आलेली आहे. आणि तुम्ही जर सुधारित यादी मित्रांनो बघितली नसेल तर प्लीज एकदा चेक करून घ्या. ठीक आहे. तर सर्व प्रकारच्या ज्या सुधारित यादी आहे याने प्रकाशित झालेले आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये आता पाच तारखेच्या यादी आहे मित्रांनो. याच्यामध्ये काही टर्म अँड कंडिशनसुद्धा त्यांनी दिलेली आहे, काही टिपासुद्धा दिलेल्या आहे, त्यासुद्धा तुम्हाला वाचणे गरजेचे राहणार आहे. ठीक आहे. तर शासन निर्णय चार मे दोन हजार बावीसनुसार उमेदवारांच्या निवड यादी प्रतीक्षा यादी दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस ते दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीसमध्ये कागदपत्र पडताळणी केलेल्या उमेदवारांकडून काही प्रवर्गासाठी पर्याप्त पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने आवश्यक अशा पदासाठी निवड यादी व प्रतीक्षा यादी पुनश्च कागदपत्र पडताळणीचा कार्यक्रम निश्चित करून शासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. ठीक आहे. म्हणजे जे जागा खाली राहील त्या जागेकरता जे आहे ते प पुनश्च करण्यात येईल. पुनश्च पडताळणीसाठी जे आहे शेड्यूल तयार करण्यात येईल व तो तुम्हाला साईडवर पाठवण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. सामाजिक व समांतर आरक्षण दावा केलेल्या उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारसी खालील अटींच्या माध्यमातून असणार आहे. ठीक आहे. ह्या अटी तुम्हाला वाचून घ्यायच्या. म्हणजे ज्या जागा खाली आहे किंवा ज्या जागेला उमेदवार नाही त्या जागेकरता आता जे आहे ते सर्क्युलर निघणार आहे. ठीक आहे. याच्यानंतर आपण बॅक गेलो मित्रांनो, हे पहिली यादी झाली आपली बघितली नागपूर परिमंडळाची. याच्यानंतर आपल्याला बॅक घ्यायचं आहे. बॅक गेल्यानंतर आपल्याला कोल्हापूर परिमंडळ सातारा यांची एक सुधारित सुधारित शिफारस यादी दिसते, तिला आपण ओपन करून बघूया. ओपन व्हायला मित्रांनो थोडा वेळ लागत आहे. ठीक आहे. डाउनलोड व्हायला वेळ लागतो थोडा, तुम्हाला तेवढ्या वेळ प्रतीक्षा करून घ्यायची आहे. सर्व याद्या तुम्हाला मी telegram चॅनलवर टाकून देणार आहे. ठीक आहे. तर पाच तारखेपासून सुरुवात झालेली आहे. काही कारणास्तव मी याच्यावरती जे आहे ते व्हिडिओ घेऊन येऊ शकलो नाही. ठीक आहे. तर आता ज्या कोणी विद्यार्थ्यांना, कारण की आता JOINING येणे सुरू झालेले आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं की पंचवीस तारखेच्या अगोदर जे आहे ते JOINING येणार आहे. ठीक आहे. तर त्याप्रमाणे आता JOINING येणे सुरू झालेले आहे. आता राहिला प्रश्न मित्रांनो डी बीचा, तर डी बी केव्हा होईल? तर डी बी मित्रांनो तुमची JOINING त्यावेळेसुद्धा करून घेतली जाऊ शकते. ठीक आहे. तर परत जी डी बी होणार आहे ती, ठीक आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता मित्रांनो शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब. तर याच्यामध्ये कॅटेगरी वाईज तुम्हाला दिसणार आहे की सुधारणा काय करण्यात आल्या, कोणत्या सुधारणा त्या त्यांनी लावलेल्या आहे. ठीक आहे. तर भरपूर यादीमध्ये सुधारणा होत आहे. पूर्ण यादी जी आहे त्याच्यात वाचता येणार नाही. ठीक आहे. तुम्हाला फक्त मी डायरेक्ट जे आहे महत्त्वपूर्ण सूचनावर घेऊन जाईल, तुम्हाला तुमचे नाव याच्यात चेक करून घ्यायचे आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, जे कागदपत्र पडताळणी केल्या उमेदवारांचे उपलब्ध झाल्याने म्हणजे जे काही उमेदवार जे आहेत कॅटेगरीमध्ये पूर्णपणे उपलब्ध झालेले नाही त्यांच्याकरता परत शेड्यूल बनवण्यात येणार आहे. ठीक आहे. कोल्हापूर परिमंडळाची सुधारित यादी आहे. याच्यानंतर आपल्याला बॅक द्यायचं आहे. बॅक गेल्यानंतर आपल्याला स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे मित्रांनो. या बघू शकता तुम्ही, दोन याद्या याच्यामध्ये आपण बघितलेले आहे. नागपूर परिमंडळ, कोल्हापूर परिमंडळ. कोल्हापूर परिमंडळाची सातारा कालवा निरीक्षक, दप्तर कारकून, मोजणीदार सुधारित यादीसुद्धा आलेली आहे, ते सुद्धा आपण इथे बघू शकता. ठीक आहे, ते ऑलरेडी हे डाउनलोड आहे, परत डाउनलोड करायचे का विचारत आहे. त्याच्यामध्ये बघू शकता कॅनल इन्स्पेक्टर एकशे त्रेपन्न पोस्ट याच्याकरता सुधारित यादी आहे मित्रांनो. तर ही यादी आता आपण काही वेळेपूर्वी बघितलेली होती. ठीक आहे, याच्यामध्ये बघू शकता कॅनल इन्स्पेक्टर आहे, कॅनल इन्स्पेक्टरकरता सुधारित यादी आहे आणि कोल्हापूर झोनकरता आहे. याच्यामध्ये टोटल जर उमेदवार आपल्याला बघायचे झाले तर टोटल उमेदवारांची यादी यांनी जी लावलेली आहे ती आहे टोटल जवळपास एकशे त्रेपन्न विद्यार्थ्यांची यादी लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, एकशे त्रेपन्न विद्यार्थ्यांची यादी याच्यात लावण्यात आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक यांची शिफारस यादी ही महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण व छत्रपती संभाजीनगर येथील दाखल याचिका क्रमांक याच्या अधीन राहून लावण्यात आलेली आहे. ठीक आहे, याचिका क्रमांक काय आहे तुम्हाला माहीतच आहे, मी सांगितलेलं होतं. आणि याच्यानंतर मित्रांनो बाकीच्या परिमंडळाच्या यादीसुद्धा आपल्यासमोर आलेल्या आहे, ते सुद्धा आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर याच्यानंतर बघू शकता मित्रांनो छत्रपती संभाजीनगर परिमंडळ, नंतर प्रसिद्धीपत्रक आहे दप्तर कारकून, कालवा निरीक्षक आणि मोजणीदारांच्याकरता या प्राधान्य प्राधान्याबाबतचं जे आहे ते परिपत्रक आलेलं होतं, ते सुद्धा बघणे आहे ते महत्त्वाचं. प्राधान्याबाबतचं परिपत्रक बघून घेऊया. बाकीच्या काही याद्या असेल तुम्ही त्या याद्या साईडवरून जाऊन डाउनलोड करू शकता. ठीक आहे, जसे की नागपूर परिमंडळ दप्तर कारकून कालवा निरीक्षक मुद्दा सुधारित शिफारस यादी, नागपूर परिमंडळाची स्थापत्य अभियांत्रिकी सहाय सहाय्यक सुधारित प्रत्यक्ष यादी, नंतर सुधारित निवड यादीवर प्रत्यक्ष यादी नागपूर परिमंडळाची. तर अशा प्रकारे आता नाशिकच्या सुद्धा नाशिक परिमंडळाच्या प्रत्यक्ष यादीमधील एस आर नंबर या स्तंभातील दुरुस्तीबाबत दिनांक दहा आठ दोन हजार चोवीसला जे आहे म्हणजे कालच्या तारखेला जे आहे सर्क्युलर आलेलं आहे. नाशिक परिमंडळ कालवा निरीक्षक मोजणीदार या पदाची सुधारित शिफारस यादीवर त्यानुसार प्रत्यक्ष यादीसुद्धा दुरुस्तीबाबत दिनांक दहा आठ चोवीसला सर्क्युलर आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो बाकीच्या परिमंडळाच्या सुद्धा सु शिफारस याद्या या सुधारित याद्या येणार आहे. ठीक आहे, तर तत्पूर्वी जे महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो ते आपल्याला बघायचं आहे, म्हणजे जे सर्क्युलर आपल्याला बघायचं आहे तर प्राधान्यक्रमाबाबतचं सर्क्युलर याच्यात देण्यात आलं, याला आपल्याला व्ह्यू करून घ्यायचं आहे, याला अगोदर बघायचं आहे. ठीक आहे, याला आपण पी डी एफमध्ये ओपन करून घेऊया. तर बघू शकता सहा आठ दोन हजार चोवीसचं प्रसिद्धीपत्रक आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जलसंपदा विभागामार्फत गट ब व गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीसमध्ये कालवा निरीक्षक, मोजणीदार व दप्तर कारकून या पदासाठी एकत्रित अर्ज मागवण्यात आले होते. सर्व सादर करताना सॉरी अर्ज सादर करताना पदानुसार पसंतीक्रम घेण्यात आले होते. शासन परिपत्रक क्रमांक जो आहे तो दो चाळीस चोवीस ऑब्लिक चौदा ऑब्लिक सोळा पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस व प्रचलित शासन नियमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण न्याय शिफारस याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सामाजिक व समांतर आरक्षणातील उमेदवारांची त्यांच्या गुणवत्तेनुसार अराखीव सर्वसाधारण प्रवर्गाची निवड करण्यात येते. अशा सामाजिक किंवा समांतर आरक्षणामधील उमेदवारांनी खुल्या प्रवर्गातून म्हणजे सर्वसाधारण किंवा समांतर निवड झालेल्या असल्यास खुल्या प्रवर्गाच्या गुणानुक्रमानुसार उमेदवारांचा पसंतीक्रम विचारात घेऊन शिफारस यादी तयार करण्यात आली आहे. सबब सामाजिक किंवा समांतर आरक्षणामधील निवडीस प्रथम प्राधान्य असून पदाचे पसंतीक्रम त्यानुसार विचारात घेतले जाणार आहे. त्याचा पसंतीक्रम खुल्या प्रवर्गाच्या अनु गुणानुक्रमानुसार शिफारस यादी तयार करण्यात आली आहे. सदर प्राधान्य क्रमामध्ये व पदाच्या शिफारशीमध्ये कोणताही बदल होणार नाही याची विद्यार्थ्यांनी किंवा यांनी नोंद घ्यावी. ठीक आहे, तुम्हाला जे पसंतीक्रम मागण्यात आले होते त्या पसंतीक्रमानुसार तुम्हाला JOINING देण्यात येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, याच्यानंतर मित्रांनो कालच्या तारखेचे आपण सर्क्युलर बघून घेऊया. हे तुम्हाला बघायचं आहे मित्रांनो की नागपूर परिमंडळाचे जे सुधारित याद्या आहे त्या साईटवर सगळ्या उपलब्ध आहे. कालच्या तारखेला जे आलेले त्याच्यात आपण एक वेळा लक्ष घालूया. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघू शकता दहा तारखेला तीन सर्क्युलर जवळपास आलेले आहे. नाशिक परिमंडळ सहाय्यक आरेखक पदाचे प्रत्यक्ष यादीमधील वेटिंग कॅटेगरी स्तंभामध्ये दुरुस्ती करण्याबाबत त्याच्यामध्ये कसल्या प्रकारची दुरुस्ती केली आहे ते आपल्याला बघावे लागणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये पी डी एफला आपण जाऊन ओपन करून घेऊया. तर याच्यामध्ये शुद्धीपत्रक क्रमांक एक आहे. विषय काय आहे तो महत्त्वाचा आहे. जलसंपदा विभागाअंतर्गत नाशिक परिमंडळातील भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित गट क संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निवड यादी व प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांचे यादीमध्ये दुरुस्त करण्याबाबत. ठीक आहे, तर संदर्भ आहे मित्रांनो महाराष्ट्र शासनाचा W R D dot Maharashtra dot government या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली नाशिक परिमंडळाचे दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजीची दप्तर कारकून किंवा मौजनेदार किंवा सॉरी किंवा दप्तर कारकून मोजणीदार आणि कालवा निरीक्षक पदाची नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांची यादी व प्रतीक्षा यादी उमेदवारांची प्रतीक्षाधीन उमेदवारांची यादी. ठीक आहे, विषयाकरता प्रकरणी नाशिक परिमंडळांतर्गत जलसंपदा विभाग विभागांतर्गत भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील तर हा मजकूर तुम्हाला वाचून घ्यायचा आहे. सदर कागदपत्र पडताळणी दरम्यान काही उमेदवारांना सामाजिक किंवा समांतर आरक्षणाच्या दाव्याबाबत अपात्र ठरवण्यात आलेले होते. ठीक आहे, तर सामाजिक किंवा समांतर आरक्षणाच्या बाबतीत कागदपत्रे प कागदपत्राळी पडताळणीमध्ये म्हणजे डी ईमध्ये जे आहे जे काही मुलांना जे डिस्क्वालिफाय करण्यात आलेले होते, तर त्यानंतर संबंधित उमेदवाराकडून दाखल अर्ज व त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रांचा एकत्रित आढावा घेण्यात आला असून त्यानुसार कालवा निरीक्षक पदाच्या आधी कालवा निरीक्षक या पदाच्या यादीत विमुक्त जाती अ माजी सैनिक या प्रवर्गातून श्री शंकर बाबूराव सूर्यवंशी मेरिट क्रमांक सत्तावीस छेचाळीस यांना पात्र करण्यात येत आहे. तसेच मोजणीदार या पदाच्या यादीत विशेष मागास प्रवर्ग सर्वसाधारण प्रवर्गातून श्री मोनल झनक खवस यांना पात्र करण्यात येत आहे. त्यानुसार वरीलप्रमाणे कालवा निरीक्षक मोजणीदार या पदांची नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांनी यादी व त्यानुसार सिंचन पदांची एकत्रित प्रतीक्षा यादी सुधारित करण्यात येत आहे. ठीक आहे. त्याप्रमाणे सहाय्यक आरेखक व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदाचे प्रतीक्षाधीन उमेदवारांनी यादीकरता अनुक्रमांक अनुक्रमे वेटिंग कॅटेगरी व सिरियल नंबर या स्तंभातील संगणकीय संगणकीय टंकलेखनातील त्रुटी दूर करून दोन्ही पदाकरता प्रतीक्षाधीन उमेदवारांची सुधारित यादी या शुद्धीपत्र शुद्धीपत्रकासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी यादी दिलेली आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, सुधारणा कोणती करण्यात येत आलेली आहे ते सुद्धा याच्यात देण्यात आलेलं आहे. तुम्हाला जे आहे सर्व काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बॅक करूया. ठीक आहे. तुम्हाला सर्व लिस्ट जे आहे ते वाचून घ्यायचे आहे, एकदा काळजीपूर्वक सगळे नियम वाचायचे आहे, कोणत्या सुधारणा केल्या ते वाचायचं आहे. ठीक आहे. तर आता मित्रांनो वेटिंग कॅटेगरीमध्ये दुरुस्ती झालेली आहे. आता दुसरी जी आहे ते नाशिक परिमंडळ स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक प्रतीक्षा यादीमधील जे सुधारणा आहे त्याची सुधारणा एक वाचावी लागणार आहे आपल्याला, कारण की सर्क्युलर जे आहे फार महत्त्वाचे आहे मित्रांनो. याच्यानंतर सुद्धा भरपूर विभागाच्या सुधारित याद्या येऊ शकतात. ठीक आहे. तर सुद्धा याच्यात सुद्धा शुद्धीपत्रक क्रमांक एक आहे दप्तर कारकूनकरता. तर मित्रांनो सुधारित याद्या झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर तुम्हाला हे जे खालचे नियम आहे ते काळजीपूर्वक वाचायचे आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये भरपूर काही गोष्टी त्यांनी दिलेल्या आहे. या अगोदर आपण क्लिअरसुद्धा केलेलं आहे की हे जे पॉईंट आहे चार पॉईंट, हे चार पॉईंटबद्दल आपण स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेलो होतो, ते पुन्हा तुम्हाला जे आहे ते काळजीपूर्वक वाचायचं आहे मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढची यादी बघावी लागणार आहे. यादी आपण ऑलरेडी बघितलेली आहे. ठीक आहे. तर दोन याद्या आपल्या झाल्या आहे. नाशिक परिमंडळाची सहाय्यक आरेखक पदाची प्रत्यक्ष यादीमधील वेटिंग कॅटेगरी स्तंभामध्ये दुरुस्तीबाबत, नाशिक परिमंडळ स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक प्रतीक्षा यादीमध्ये एस आर नंबर स्तंभातील दुरुस्तीबाबत आणि नाशिक परिमंडळ कालवा निरीक्षक मोजणीदार व पद या पदाची सुधारित शिफारस यादी व त्यानुसार प्रतीक्षा यादीमध्ये दुरुस्तीबाबत. आता हे सर्वात लास्ट जे आहे ते आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर मित्रांनो जी JOINING येत आहे तुम्हाला ती मेलद्वारे येत आहे सध्या. ठीक आहे. ऑफलाईन पद्धतीने सुद्धा लेटर येईल, त्याला वेळ लागेल, परंतु तुम्हाला तुमचं जे आहे ते मेल I D वेळोवेळ चेक करायचा आहे. तर बघा, जलसंपदा विभागांतर्गतची नाशिक परिमंडळातील भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील व महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील. ठीक आहे. तर याच्यामध्ये काय निर्देश नामनिर्देशित कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निवड यादी प्रतीक्षा यादी उमेदवारांचे दुरुस्तीबाबतचे जे आहे ते परिपत्रक आहे, शुद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेली नाशिक परिमंडळाची दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजीची दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षक पदाची नियुक्तीसाठी शिफारस केलेल्या उमेदवारांची यादी व प्रतीक्षा यादी याच्यामध्ये आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये बघू शकता काल कालवा निरीक्षक पदाच्या यादीत वि विमुक्त जाती माजी सैनिका प्रगती शंकर बाबुराव सूर्यवंशी, म्हणजे ही यादी जी आहे मित्रांनो ते ऑलरेडी आपण बघितलेली आहे. मला वाटते ही एकच यादी तीन वेळेस आपण त्यांनी पाठवली की काय, एक वेळा आपल्याला चेक करावी लागणार आहे. ठीक आहे, तर आता सगळ्यात खालच्या आपण बघूयात की जे नियम आहे त्या नियमावर एक वेळा मित्रांनो आपल्याला जायचं आहे, फार गरजेचं आहे आणि फार महत्त्वाचे नियम आहे. तर शासन निर्णय दिनांक चार मे दोन हजार बावीस उमेदवारांच्या निवड यादीत प्रतीक्षा यादीतील दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस ते वीस सात दोन हजार चोवीसमध्ये कागदपत्र पडताळणी केलेल्या उमेदवारांमध्ये काही प्रवर्गातील पर्याप्त पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने आवश्यक अशा पदांची निवड यादी किंवा प्रतीक्षा यादी पुनश्च पडताळणी करण्यात येणार आहे. ठीक आहे, बघितलं आहे. ठीक आहे, नंतर दप्तर कारकून मोजणीदार कालवा निरीक्षक याची शिफारस यादी मान्य महाराष्ट्र प्रशासकीय न्याय प्रशासकीय न्यायाधिकारी यांच्या जे केस आहे चारशे त्र्याऐंशी अब्लिक दोनशे चोवीस यांच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून प्रकाशित करण्यात आलेली आहे. सामाजिक समानता आरक्षणाकरता तुम्हाला काय पूर्तता करायची आहे ते सुद्धा देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो जवळपास सर्व जागा भरल्या जाऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळे भरपूर लोकांना चान्स मिळणार आहे आता. ठीक आहे, कोणत्या कसल्याही प्रकारचे जे आहे तुम्हाला विचार करण्याची आवश्यकता नाही, भरपूर लोकांना याच्यामध्ये चान्स मिळणार आहे. पूर्ण जागा कव्हरअप करण्याचे प्रयत्न डिपार्टमेंटचा सुरू आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की जे JOINING आहे ती JOINING आता येणे सुरू झालेल्या अगोदर मेल येत आहे, त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थी जे आहे ते JOININGची वाट बघत आहे. भरपूर लोकांच्या मनात प्रश्न आहे की रिव्हेरिफिकेशन जे आहे डॉक्युमेंटचं रिव्हेरिफिकेशन ते केव्हा केलं जाईल. तर रिव्हेरिफिकेशन मित्रांनो तुम्हाला JOINING जेव्हा दिलं जाईल, JOININGचा ऑर्डर जेव्हा दिला जाईल तेव्हाच तुम्हाला ते डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन बोलावतील. रिव्हेरिफिकेशन म्हणजे तुमचं एवढं अगोदर झालेलं असल्यामुळे तेवढं काही स्ट्रिक्टली होत नाही. तुमचं फक्त ते डॉक्युमेंट्स वगैरे ते सर्व जे तुम्ही डी व्हीच्या वेळेस वापरले होते ते सर्व तुम्हाला सोबत ठेवायचे आहे, ते बरोबर चेक केले जातील आणि तुम्हाला जे आहे ते फॅक JOINING ऑर्डरसोबतच ते डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जायचे आहे. ठीक आहे, तर मित्रांनो डी व्हीकरता जे डॉक्युमेंट्स तुम्ही वापरले आहात ते सगळे पंचेस तुम्हाला रेडी करून ठेवायचे आहे आणि तुमचा जो डी व्ही आहे तो कधी पण डिपार्टमेंट करू शकतो, अगोदर पण करू शकतो, नंतर पण करू शकतो. डिपार्टमेंटला जेव्हा वाटेल तेव्हा तुमचे डॉक्युमेंट्स चेक करू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारची अपडेट आहे W R डीची. संपूर्ण पदाचे जे आहे मित्रांनो लवकरात लवकर आता जे आहे ते पंचवीस तारखेच्या आत JOINING येणार आहे. ठीक आहे, काही पदांचे आले आहे, ज्युनियर सायंटिस्टची जी आहे ते मेल आलेले आहे लोकांना, तर त्यांचे मेलसुद्धा मला वाटतं तेरा लोकांच्या जवळपास आलेले आहे JOINING मेल, तुम्हाला माहीतच असेल. तर ठीक आहे, तर याच्यानंतर काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचली तर चॅनलच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य केले जाईल. याच्यानंतरचा व्हिडिओ मित्रांनो ज्या कमेंट आहे त्या कमेंटला म्हणजे अनुरेखक पदासाठी कर्तव्य कार्य काय असणार आहे त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ, सोबतच बाकीच्या ज्या पोस्ट आहे, ठीक आहे, त्या पोस्टसाठी सुद्धा आपण डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आणखी काही तुमची डिमांड असेल, कोणत्या पदाकरता किंवा कोणत्या विषयाकरता व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता, त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला जाईल. ठीक आहे, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि ह्या सर्व ज्या लिस्ट आहे त्या तुम्ही साईटवरती जाऊन बघू शकता. साईटची जी आहे ऑफिशियल साईटची लिंक ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिली जाईल तुम्हाला. telegram वर मी ऑलरेडी टाकलेली आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिस्ट दिलेली, साईटची जी लिंक आहे ती दिलेली जाईल. आणि तुम्हाला जर पूर्ण याद्या पाहिजेच असेल तर मग मी telegram चॅनलला सुद्धा टाकून देईल. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.